हाय हॅलो, कसे आहात सगळे? Good morning. तर welcome to my channel Dipali LifeStyleमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि हे आहे सफाई कामगार. आम्ही दिवाळीची सफाई करण्यासाठी ब्रश घेऊन चाललेलो आहे. आणि त्याच्यानंतर बघा, हा एक आला तिकडनं, दुरूनच आला, दुरूनच येतो तो. आजकाल इतका पळतच राहतो, पळतच राहतो नुसता. तर चला तुम्हाला दाखवते मी आज काय बनवणार आहे. आणि हां, मी जो कालचा व्हिडिओ टाकला त्याच्यावर मला, अरे तुम्ही कमेंट्स करा ना, कमेंट मला मेसेज देत आहे व्हॉट्सअपला, जास्तीत जास्त कमेंट करा त्याच्यावर. कमेंट, ज्या कमेंटला सगळ्यात जास्त व्ह्यू असेल त्याला मी ड्रेस शिवून देईन. तुम्हाला असं वाटलं की मी क्रायटेरिया ठेवला आहे की त्या कमेंटला 500 व्ह्यू कधी येईल, अरे तुम्ही कमेंट करायला तर सुरुवात करा. तुम्ही कमेंट करशाल तेव्हा त्याला व्ह्यू येतील ना. तुम्ही कमेंट तर करा, तुम्हाला जी कमेंट वाटली ती करा, चांगली कमेंट करा, कशी कमेंट करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला म्हणजेच एक काय म्हणता ना, समोरचा बघेल आणि तुम्ही कमेंट केली आणि त्याला व्ह्यू आले तरच तर होईल ना. एक पण कमेंट नाही आली, सगळे कमेंट मला व्हॉट्सअपलाच आली. म्हणजे जेवढे पण माझे सगळे फ्रेंड सर्कलमध्ये होते त्यांनी सगळ्यांनी मला व्हॉट्सअपच केलं. अरे तुम्ही व्हॉट्सअप कशाला करताय, तुम्ही कमेंट करा तिथे, व्हिडिओला कमेंट करा. जेव्हा तुम्ही व्हिडिओला कमेंट करशाल आणि व्हिडिओला म्हणजे त्या कमेंटला व्ह्यू येतील तेव्हाच तर मी काहीतरी करेन ना. ठीक आहे, माझ्या व्हिडिओला जास्त व्ह्यू नाही आले तरी चालेल, पण तुमच्या कमेंटला तर व्ह्यू येतील. तुम्ही कमेंट तर करा पहिले. आणि सेम ऑफर मी ठेवलेली आहे. ही जी टोपी आहे तर ही टोपी पण कोणाला पाहिजे असेल तर मला ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट करा. आणि ज्याच्या कमेंटला सगळ्यात जास्त व्ह्यू असेल, हं, मी काय म्हणते, ज्याच्या कमेंटला सगळ्यात जास्त व्ह्यू म्हणजे लाईक असेल, ज्याच्या कमेंटला सगळ्यात जास्त लाईक्स असतील ना, त्याला मी ही टोपीही शिवून देणार आहे फ्रीमध्ये. तर ट्रान्सपोर्ट चार्जेस फक्त तुमच्याकडे असतील. फॅब्रिक माझं, मीच माझ्या फॅब्रिकने शिवून देईल. मला ॲड्रेस पाठवा, ट्रान्सपोर्ट चार्जेस तुमचे, तुम्हालाच फ्रीमध्ये देणार मी ही टोपी शिवून. तर मला फक्त कमेंट करा, कमेंटलाच सगळ्यात जास्त लाईक पाहिजे, ज्याचे सगळ्यात जास्त लाईक. याला मी क्रायटेरिया नाही ठेवणार की किती लाईक पाहिजे, काय लाईक पाहिजे, पण सगळ्यात जास्त लाईक पाहिजे त्याला मी ही टोपी फ्रीमध्ये शिवून देणार आहे. तर मला जास्तीत जास्त कमेंट करा. कमेंट केली ना, म्हणजे कमेंट केल्यावरच मग मला कळेल ना की यार माझं काम कसं चाललं आहे काय नाही. लाईक तर करता आता, म्हणजे भरपूर जण लाईक्स करता बरं का माझा व्हिडिओ, लाईक राहता, व्ह्यू राहता. मग तुम्ही कमेंट करून पण सांगत जा माझं काम कसं वाटतं, म्हणजे व्हिडिओ कसे वाटतं. कारण की आता जे जवळचे आहेत ते मला सांगतच राहतात, पण जे लांब राहतात, जे माझे नवीन फॉलोवर्स आहे, तर म्हणजे ते त्यांनी मला फॉलो केलं आहे, तर त्यांना माझ्या व्हिडिओमध्ये काय आवडतं काय नाही, तर तुम्ही मला कमेंट करा, म्हणजे मला कळेल ना. म्हणजे मला आणि कसं आहे ना, असं एक जरी सिंगल कमेंट जरी आली ना तरी आई शप्पथ म्हणजे एवढं भारी वाटतं ना. आता यूट्यूबला कसं मला जास्त कमेंट येतच नाही, इन्स्टाला मला भरपूर कमेंट येतात. मग तुम्ही मला कमेंट करता म्हणजे मला ना एकदम भारी वाटतं. तुम्हाला सांगते, एका कमेंटनी मी एवढी खुश होऊन जाते ना, माझ्यासाठी ना तेच एक मोटिवेशन आहे. आणि टोपी तर तुम्ही बघितलीच असेल. आता मी किती टोप्या शिवून झाल्या माझ्या, <clears throat> पहिल्या 2 शिवल्या त्या बरं का, त्याच्यानंतर 2 4 आणि आज परत 2 शिवल्या, अशा 6 टोप्या माझ्या शिवून झालेल्या आहे. म्हणजे सगळ्यात जास्त प्रोडक्ट माझं जे गाजलेलं आहे तर ते म्हणजे आहे टोप्या. म्हणजे विचार करा, आमच्या एका सिंगल घरामध्येच किती बाळ आहेत, किती बेबीज आहे. तर आता भरपूर म्हणजे भरपूर जणांना बेबीज वगैरे झाले. तर मला कमेंट करा नक्की, छान छान कमेंट करा. आणि ज्याच्या कमेंटला सगळ्यात जास्त लाईक्स असतील त्याच्यासाठी मी ही टोपी फ्रीमध्ये शिवून देणार आहे. आणि दिवाळीपर्यंत हीच ऑफर आहे, दिवाळीपर्यंत, दिवाळीनंतर नाही, दिवाळीपर्यंत ज्याच्या कमेंटला जास्तीत जास्त लाईक्स असतील, याला मी काहीच क्रायटेरिया ठेवलेला नाही. कोणी मला 4 कमेंट जरी आल्या तर 4 कमेंटमध्ये एका कमेंटला जरी जास्त व्ह्यूज असेल ना, तर ते सॉरी लाईक्स असेल ना, तर त्याला मी ही टोपी फ्रीमध्ये शिवून देणार आहे. फॅब्रिक माझं, ट्रान्सपोर्ट फक्त तुमचं, फॅब्रिक माझा ॲड्रेस पाठवा, मी तुम्हाला टोपी पाठवून देईन. तर चला कमेंट करा पटापटा पटापटा. आणि हो, ही टोपी जर कोणाला शिवायची असेल तर या व्हिडिओमध्ये मी पूर्ण डिटेलमध्ये टाकलेले की कशा पद्धतीने टोपी शिवायची. आणि याच्या आधीही मी अजून 1-2 व्हिडिओ टाकलेले आहे ज्याच्यामध्ये मी पूर्ण व्हिडिओ म्हणजे डिटेलमध्ये टाकलेले आहे की कशी टोपी शिवायची आहे, कसं माप घ्यायचं आहे एका कानापासून दुसऱ्या कानापर्यंत, आणि कशा पद्धतीने म्हणजे कितीही वर्षाचं बाळ असतं. काही काही व्हिडिओमध्ये कसं टाकलेलं आहे ना की एवढ्या वर्षाच्या बाळाला एवढी टोपी शिवायची, एवढ्या वर्ष अंदाजे नाही शिवायची आपल्याला, आपल्याला बरोबर माप घेऊनच शिवायची टोपी. तर हे बघा 14 आलं बरोबर. तर हे मी 14 डोक्याचं मापाचं घेतलेलं, म्हणजे एका वरतून घ्यायचं डोक्यावरनं, एका कानापासून दुसऱ्या कानापर्यंत अशा पद्धतीने माप घ्यायचं आहे. तर टोपीचं मी पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे. आणि जेवढं 14 घेतलेलं आहे ना तेवढं 14ची 14 बाय 3ची एक पट्टी कापून घ्यायची. आणि हे किती आहे, हे आपलं 13 आहे, म्हणजे वरच्या कपाळापासनं मागेपर्यंत किती माप आहे ते घ्यायचं, तर ते 13 असतं. तर त्या हिशोबाने ते इथे असं माप करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने कर्व कापायचं आणि ते कट करून घ्यायचं आहे तुम्हाला.
इडलीवाले काका आले होते, त्याच्यामुळे मी थोडी थांबली ती रेकॉर्डिंग करायला, कारण त्यांचा पम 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 आवाज आला असता. तर हां, तर अशा पद्धतीने आहे ना कट करून घ्यायचं आहे मागच्या साईडनी. आणि ही टोपी जी आहे ना एवढी परफेक्ट शिवली जाते ना, म्हणजे तुम्ही कोणत्याही साईजची टोपी शिवा, कोणत्याही डोक्यासाठी काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आणि माझा व्हिडिओ नक्की बघा, जो कोणी नसेल बघत तर त्यांनी नक्की बघावा. आणि हो, व्हिडिओ जर आवडत असेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जर तुम्ही सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला माझे नंतरचे व्हिडिओ लवकरात लवकर दिसतील. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे लाईक आणि कमेंट करा, कमेंट, कारण कमेंट केल्यानंतर मला मोटिवेशन भेटेल यार. तर तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करा, माझा व्हिडिओ कसा वाटतो तुम्हाला. मला इन्स्टाला एवढे कमेंट येतात, एवढे कमेंट येतात ना, पण मला यूट्यूबला काही येत नाही. तर यूट्यूबलाही तुम्ही कमेंट करा, जसं तुम्ही मला इन्स्टाला प्रेम दिलं तसं यूट्यूबलाही प्रेम द्या. आणि त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे तर ऑफर, तर आपली ऑफर टोपीसाठी पण आहे. तर त्याच्यामुळे जर कोणी जास्तीत जास्त कमेंट करतील आणि त्या कमेंटला जास्तीत जास्त व्ह्यू येईल ना, तर त्याच्यासाठी मी एक टोपी फ्रीमध्ये शिवून देणार आहे. तर ही जी ऑफर आहे दिवाळीपर्यंत आहे आणि ड्रेससाठी सुद्धा आहे. म्हणजे तुम्ही बघा, मी ड्रेस मी टाकला व्हिडिओ पण कोणाला कळलंच नाही, कारण मला एक पण कमेंट आलेली नाही आहे. तर तुम्ही कमेंट करा, कमेंट तुमच्या कमेंटला लाईक येतील ना, लाईक कमेंटला लाईक करतो ना आपण, तर त्या हिशोबाने तुमच्या कमेंटला पण लाईक येतीलच ना. मग तुमच्या कमेंटला जेवढ्या जास्तीत जास्त लाईक्स येतील ना, तेवढं ज्याला जास्त लाईक राहतील ज्या कमेंटला, त्याला मी फ्रीमध्ये ड्रेस शिवून देणार आहे. तर तुम्ही कमेंट अशा करा की जेणेकरून तुम्ही कमेंटच केली नाही तर कसं काय लाईक येतील. मग तुम्हाला क्रायटेरिया होता त्याच्यामुळे तुम्ही हे केलं, पण तुम्ही कमेंट तर करा पहिले. कमेंट केल्यानंतरच तुम्हाला लाईक्स येतील ना, की तुमच्या कमेंटला 500 लाईक यायला पाहिजे. येणार नाही का बरं? येतील, आरामात येतील तुमच्या कमेंटला 500. तुम्ही कमेंट केली तर येतील ना. तुम्ही पहिले कमेंट करा. तुम्हाला असं वाटतं की माझ्या यूट्यूबच्या चॅनेलला व्ह्यूज कमी आहे म्हणून, नाही, असं नाही. तुम्ही माझे व्हिडिओ बघा, माझ्या व्हिडिओला एका व्हिडिओला माझे 50,000 व्ह्यूज पण आहे, एका व्हिडिओला 1 मिलियन व्ह्यू आहे, 1 मिलियन माझ्या यूट्यूबच्या. त्याच्यामुळे तुम्ही जेवढं जास्त कमेंट करशाल तेवढंच व्हिडिओ माझा म्हणजे बाकीच्यांना पण दिसेल आणि तुमच्या कमेंटला व्ह्यू येतील. तर जास्तीत जास्त कमेंट करा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, तुमचे जे आजूबाजूचे रिलेटिव्ह असेल, ज्यांना कोणाला हे मशीन काम वगैरे आवडत असेल तर त्यांनाही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते पण लाईक करतील आणि ते पण कमेंट करतील. तर अशा पद्धतीने तुम्ही शेअर करा, जेणेकरून म्हणजे ते पण तुमच्या कमेंटला लाईक करतील. तुम्ही त्यांना सांगा कमेंटला लाईक करायला, म्हणजे ते त्यांनी पण तुम्हाला कमेंटला लाईक केल्यानंतर तुम्हाला एक भेटेल. पण तुम्ही तुम्ही मला व्हॉट्सअपलाच मेसेज करून काय फायदा आहे? मला कमेंट पाहिजे, कमेंट. तर कमेंट तुम्ही मला याच्यावरती करा, चॅनलवरती करा. जो माझा व्हिडिओ आहे त्याच्या खाली कमेंट दिसली पाहिजे, तुम्ही कमेंट करा, त्याच्यावर मग तुम्हाला व्ह्यू येतील. आरामात व्ह्यू येतात, कारण की भरपूर जास्त व्ह्यूज राहतात. तुम्ही कमेंट करा आणि ज्याला ड्रेस पाहिजे आहे त्याला मी नक्की शिवून देणार आहे ड्रेस. आणि ही टोपीचं तर फॅब्रिक पण माझंच राहील. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट ट्रान्सपोर्ट चार्जेस तुमचे राहतील. ॲड्रेस पाठवा, मी तुम्हाला पाठवून देईल. तर जास्तीत जास्त कमेंट करा, कमेंट. ओके, I hopes की ह्या व्हिडिओमधनं सगळ्यांना क्लिअर झालं असेल की मला काय म्हणायचं आहे, कारण खूप जणं कन्फ्यूज होते. तर ह्या व्हिडिओमधनं मी तुम्हाला परत एकदा क्लिअर केलेलं आहे सगळ्यांना की काय करायचं आहे. तर चला मग करा, सुरुवात करा पटापटा कमेंट करण्यासाठी. आणि सगळ्यात जास्त आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ आणि आपला ड्रेसचा व्हिडिओ पण शेअर करा, जेणेकरून तुमचे जे आजूबाजूचे मित्रमैत्रिणी असतील तर ते पण व्हिडिओच्या कमेंटला लाईक आणि शेअर करतील, जेणेकरून तुमच्या कमेंटला जास्तीत जास्त लाईक्स येतील आणि तुम्ही ही जी ऑफर आहे ही जिंकून जाणार. आणि ही ऑफर मी काय अशी काय डिझायनर वगैरे नाही आहे बरं का, पण मी ठेवलेली जेणेकरून मी काही गोष्टी बनवते तर त्याचा कोणाला तरी फायदा पण व्हायला पाहिजे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, मी माझ्या रिलेटिव्स, माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये तर भरपूर गोष्टी बनवते आहे आणि सगळ्यांना देत पण आहे. पण जे माझे नवीन सबस्क्रायबर आहे, जे माझे रिलेटिव्ह नाही आहे पण नवीन सबस्क्रायबर आहे, म्हणजे माझे फ्रेंड्सच आहे, ज्यांना मी कधी भेटली नाही आहे, तर त्यांनाही माझ्याकडनं आणि माझ्या ह्या चॅलेंजमधनं काहीतरी फायदा व्हायला पाहिजे, कारण त्यांनी मला सबस्क्राईब केलं आहे तर त्यांचा काहीतरी फायदा व्हायला पाहिजे, म्हणून मी ही ऑफर ठेवलेली आहे. मी काय अशी खरेदी विक्री वगैरे काही करत नाही, पण त्यांच्यासाठी हा फायदा व्हायला पाहिजे म्हणून मी ठेवलेलं आहे. तर जे माझे नवीन सबस्क्रायबर असतील किंवा ज्यांनी हा व्हिडिओ पहिल्यांदा बघितला असेल, माझा चॅनलवर पहिल्यांदा आलेला असेल, तर नक्की मला कमेंट करा, जेणेकरून तुम्हालाही या ऑफरचा लाभ घेता येईल. तर जे पण कोणी छोटं असेल तर ही टोपी मी फ्री. आणि हां, प्युअर कॉटनची टोपी आहे, डबल साईड आहे, एकदम गरम असते. तर त्याच्यामुळे ही टोपी जर कोणाला, कारण की टोपी ऑलरेडी मी 6 टोप्या बनवून झाले, 6 टोप्या बनवून, आता ह्या 2 बनवते बरं का मी इथे, तर 6 टोप्या ऑलरेडी माझ्या बनवून झालेल्या आहेत. अजून कोणाला पाहिजे असेल तर लवकर लवकर कमेंट करा. आणि जरी नसेल समजलं तरी मला DM करू शकता तुम्ही. माझा इन्स्टा चॅनेल पण आहे दीपाली राहुल शेंडगे म्हणून, तर इन्स्टा चॅनलवर पण तुम्ही मला मेसेज करू शकता किंवा मग तुम्ही मला कमेंट जरी केली तरी मला कळून जाईल, तर त्याच्यावर पण मी रिप्लाय देते, सगळ्यांनाच रिप्लाय देते. तर चला मग करा पटापटा कमेंट. टोपी आणि ड्रेस लाँग वन पीस साडीचा कोणाला पाहिजे असेल तर लवकर लवकर कमेंट करा. आणि कोण जिंकता येते मला एकदम, मला स्वतःलाच इतकी एक्साइटमेंट आहे यार, कोण कमेंट करतं आहे, कोण जिंकतं आणि मी त्याच्यासाठी ड्रेस शिवून देणार आहे, असं एवढी एक्साइटमेंट मलाच ऑलरेडी इतकी एक्साइटमेंट, पण त्या एक्साइटमेंटवर पाणीच फिरून गेलं, कारण की कोणी कमेंट केलीच नाही मला. व्हॉट्सअपलाच जास्त मेसेज आले. तर नवीन कोणी असेल तर नक्की मला कमेंट करा. आणि मी काय आता हे नाही ठेवले की माझ्या व्हिडिओला पण 100 कमेंट यायला पाहिजे, 1000 कमेंट नाही. तुम्ही कमेंट करा, तुमच्या ॲटलिस्ट तुमच्या कमेंटला तरी 500 लाईक यायला पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे ड्रेसच्या व्हिडिओला. आणि टोपीच्या व्हिडिओला मला काहीच नाही पाहिजे, कमेंट करा, ज्याच्या कमेंटला सगळ्यात जास्त लाईक असेल त्याला मी टोपी शिवून देणार आहे. तर चला लवकर लवकर कमेंट करा. आणि ही टोपी बघा माझी शिवून झालेली आहे इथे. कशी वाटली माझी टोपी? माझी म्हणजे बेबीसाठी शिवलेली टोपी भारी आहे, एकदम छान आहे, प्युअर कॉटनची मी शिवलेली आहे. आणि मी तर म्हणते 5 मीटरचं जेवढं फॅब्रिक घेतलं आहे मी त्या सगळ्या टोपाच शिवल्या, एक ड्रेस शिवला आहे त्याच्यानंतर सगळ्या टोपाच शिवल्या. तर हां, आणि आवडलं असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, माझ्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला तर शेअर पण करा, जेणेकरून बाकीच्या लोकांपर्यंतही हा जो टोपीचा आणि ड्रेसचा स्टिचिंगचा आणि माझ्या ऑफरचा व्हिडिओ तो पण पोहोचेल, जेणेकरून त्यांना लाभ भेटेल. जो कोणी लकी असेल त्याला नक्कीच मी ड्रेस आणि ही टोपी शिवून देणार आहे. तर चला लवकर लवकर कमेंट करा, जेणेकरून ह्या ऑफरचा लाभ तरी घ्या ॲटलिस्ट. त्याच्यानंतर बघा आता उद्या मी काय बनवणार आहे ते तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये पाठवेल. ड्रेस बनवायचा आहे, बघू काय होतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलं.